तब्बल 6 वर्षांनी निघालेली सहल पंढरपूर, फलटण, वाई, त्यानंतर प्रतापगड मार्गे रायगडला जाताना आणि त्याच जल्लोषामध्ये या विद्यालयाचे विद्यार्थी, नंदीश्वर विद्यालयाचे विद्यार्थी अतिशय जोशामध्ये आणि आनंदामध्ये या शैक्षणिक सहलीचा अनुभव घेत आहे. विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर पहा, हे इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी आणि इयत्ता नववी मध्ये सहभागी असलेले विद्यार्थी आहेत.
प्रत्यक्ष प्रवासाला सुरुवात झाली आणि ST मध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. नातेपुते शहराच्या पुढं आल्यानंतर हा टिपलेला निसर्गाचा सुंदर असं दृश्य पाहून खरोखर मन मोहून गेलेलं आहे. या निसर्गाचा देखावा पाहिल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावर सुद्धा एक वेगळ्याच प्रकारचा आनंद आपण विद्यार्थ्यांच्या या चेहऱ्यावर आपण पाहू शकतोय. अतिशय कुतूहलाने या डोंगरदरीकडे पाहताना विद्यालयाचे विद्यार्थी हे पहा. फलटण शहरामध्ये सर्व प्रवाशांचे स्वागत करणारी सुंदर अशी वडाची झाडं या ठिकाणी आपण पाहतोय. या सहलीचा पहिला पॉइंट म्हणजे वाई. वाई या तीर्थक्षेत्राकडे निघालेली ही बस आहे. वाई या शहराकडे पोचल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेला आनंद या ठिकाणी पाहतोय. वाईमध्ये बस थांबल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये एक शिस्तीचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. अतिशय शिस्तबद्ध रांगेमध्ये हे विद्यार्थी वाईतील मंदिराकडे जाताना आपल्याला दिसत आहेत. वाई येथील गणपती मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु व्हिडिओ काढू शकला नाही. आतमध्ये व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, त्याच्यामुळे जेवढा निघालेला आहे तेवढाच या ठिकाणी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा मोबाईल बंद करावा लागलेला आहे. पहा.
मंदिर परिसरामध्ये काढलेला हा व्हिडिओ अतिशय सुंदर असं बांधकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मंदिराचे पिलर पहा, अतिशय जुनं बांधकाम आहे. 16व्या 17व्या शतकातील हे बांधकाम आहे. आणि मंदिर परिसरामध्ये असलेला हा नंदी पहा, विशाल असा नंदी आहे. त्याचा सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ काढलेला आहे. विद्यार्थ्यांची दर्शनासाठी लागलेली ही रांग. वरचं बांधकाम हे नवीन आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु खाली हे जुनं बांधकाम आहे. कोरीव दगड पहा कसे कोरलेले आहेत. या ठिकाणी जुनं बांधकाम पाहू शकताय तुम्ही. विद्यार्थी सुद्धा कुतूहलाने या मंदिराकडे, मंदिराच्या रचनेकडे पाहताना आतमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारचा मोठा असा नंदी या ठिकाणी पाहायला मिळतोय. सुंदर असा नंदी आहे पहा, भल्या मोठ्या आकाराचा हा नंदी. या नंदीचं सुद्धा दर्शन घेताना विद्यालयाचे विद्यार्थी आहेत. हे केवढा आहे पहा नंदी.
घ्या मुलांची पण हा. तर आपली शैक्षणिक वर्षाची 2025-26 या शैक्षणिक वर्षाची ही सहल आपण उपळाईतून सुरुवात केली. उपळाई, पंढरपूर, वेळापूर, त्याच्यानंतर नातेपुते, माळशिरस मार्गे, फलटण मार्गे आपण आपला जो पहिली जी भेट होती, निश्चित भेट, ती कुठं होती? वाईला. त्या वाई ठिकाणी आपण पोचलेलो आहे. तर हे वाई जे शहर आहे, हे शहर सातारा जिल्ह्यातील एक प्रमुख शहर आहे पहा. म्हणजे साधारणपणे 16व्या ते 17व्या शतकामध्ये हे जे शहर आहे वाई शहर, तर हे महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखलं जायचं. आणि आपण या ठिकाणी खास वाई एक तीर्थक्षेत्र आहे आणि या वाईला दक्षिण काशी असं सुद्धा म्हटलं जातं. जसं आपण पंढरपूरला म्हणतो बघा अलीकडची दक्षिण काशी, तसे या वाईला पूर्वी दक्षिण काशी सुद्धा असं म्हणायचं. ज्याप्रमाणे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, त्याच पद्धतीनं वाई हे शहर सुद्धा कसं आहे? तीर्थक्षेत्र आहे. आज आपण मंदिर बघायला आलेलो आहे. बघा, मंदिर कुठलं आहे? गणपतीचं मंदिर आहे. समोर एक नदी पाहिली येताना तुम्ही पाहिली असेल, तुम्हाला दिसली असेल ती नदी. ती नदी कुठली आहे? कृष्णा नदी आहे. कुठली नदी आहे? कृष्णा नदी आहे. आणि कृष्णा नदीच्या तीरावरती हे वसवलेलं मंदिर आहे. या मंदिराची स्थापना 1767 मध्ये सरदारजी रास्ते यांनी हे मंदिर वसवलेलं आहे. त्यांनी या मंदिराची उभारणी केलेली आहे सरदारजी रास्ते यांनी 1767 मध्ये. आणि बा तुम्ही आतमध्ये जाऊन मंदिर बघून आलेलं आहे का नाही गणपतीचं? ते आता तुम्हाला लाल कलर मध्ये दिसतंय, परंतु त्या मंदिरासाठी लागणारा जो दगड आहे, हा दगड खास कर्नाटकमधून आणलेला दगड आहे. वेगळ्या पद्धतीचा तो दगड आहे आणि त्या दगड म्हणजे एकाच दगडामध्ये कोरलेली ती भव्य आकाराची मूर्ती आहे पहा. एकाच दगडामध्ये तुम्ही पाहिले असेल, म्हणजे दोन पाय आतमध्ये रवल्यासारखे दिसतात पहा, बरोबर आहे की नाही? आणि असा थोडासा उभा दिसतो आणि त्याचा जो आकार आहे असा भव्य आकार असल्यामुळं या गणपतीला ढोल्या गणपती असं सुद्धा म्हणतात. या गणपतीला ढोल्या गणपती असं सुद्धा म्हणतात पहा. सातारा जिल्ह्यातील अतिशय सुंदर असं असणार हे तीर्थक्षेत्र हे आपण पाहण्यासाठी आज आपण आलेलो होतो. सगळ्यांनी मंदिर पाहिलं असेल पहा. मंदिराचे जे बांधकाम आहे हे बांधकाम तुम्ही पाहू शकता पहा. फार जुनं बांधकाम आहे. ऐतिहासिक वारसा सुद्धा या शहराला लाभलेला आहे आणि म्हणून अशा पद्धतीचे मंदिर आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
आता यानंतर आपल्याला दुसरा स्पॉट जो आहे तो पाचगणी या ठिकाणी जायचंय की ज्या ठिकाणी 100च्या वर एकरावर डोंगरावर सपाट जमीन आहे, त्याला काय म्हणतात?
ए, बस खाली.
Table land. Table म्हणजे कसं असतो? टेबल सपाट असतो. तर सपाट क्षेत्रावर आपल्याला त्या ठिकाणी जायचंय.
ते त्याला खाली बसू.
त्या ठिकाणून आपल्याला निसर्गाचं अद्भुत दृश्य पाहायला मिळणार आहे. म्हणजे खूप खोल खोल अशा दऱ्या आणि ते उंच डोंगरावर सपाट जमीन आणि तिथून आपल्याला निसर्गाचं एक अद्भुत नजारा पाहायला मिळणार आहे, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या हिंदी चित्रपटांची, मराठी चित्रपटांची शूटिंग होते पाचगणी शहर. आणि त्या ठिकाणी आपण जाणार आहे आणि त्या ठिकाणी आपण आपलं जे दुपारचं जेवण करणार ते त्या ठिकाणी आपण करणार. ठीक आहे, चला.
होळी शिस्तीत जायचा आणि इकडे तिकडे जायचं नाही.
वाई येथील मंदिराच्या परिसरामध्ये घेतलेला हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये इयत्ता 7वी, इयत्ता 9वीतील विद्यार्थिनी आहेत. पाठीमागं कृष्णा नदी आहे. वाई येथील गणपती मंदिराचे दर्शन घेऊन झाल्यानंतर ही बस पुढच्या पॉइंटकडे रवाना झाली. पाचगणी येथील टेबल लँड या पॉइंटकडे रवाना झाल्यानंतर अतिशय घाटमाथ्यावरून टिपलेलं हे दृश्य, ही दरी पाहून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये थोड्या प्रमाणामध्ये भीती निर्माण झाली होती. तरीही ही भीती बाजूला सारून विद्यार्थी त्या दरीकडे पाहण्यामध्ये अतिशय मग्न झालेले होते. घाटमाथ्यावरून घेतलेलं हे सुंदर असं दृश्य आपण पाहू शकता. अतिशय निसर्गरम्य हा प्रदेश. टेबल लँडवर पोहोचल्यानंतर तेथील एका गाईडकडून या टेबल लँडविषयी माहिती मिळवली. अतिशय सविस्तरपणे माहिती हा गाईड सांगत होता आणि त्याची ही माहिती अतिशय काळजीपूर्वक ऐकताना हे विद्यार्थी.
काय नाव होतं पॉइंटचं? पाचगणी ना. पॉइंटचं नाव काय? टेबल लँड नावाचा पॉइंट होता. कुठं? पाचगणीमध्ये. तर पहा, पाचगणी हे शहर अतिशय सुंदर शहर आणि थंड हवेचं ठिकाण. पाचगणी हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा जिल्ह्यामध्ये, बरोबर. सातारा जिल्ह्यामध्ये थंड हवेचं सुंदर असं ठिकाण कुठलं आहे? पाचगणी. आणि या पाचगणी शहरामध्ये बरेचसे पाहण्यासारखे पॉइंट आहेत, परंतु आपण फक्त एका पॉइंटला भेट दिली. कोणता पॉइंट? Table land. तर हे जे टेबल लँड आहे, या टेबल लँडला सपाट मैदान असं सुद्धा म्हटलं जातं. सपाट मैदान, हा लँड म्हणजे मैदान, सपाट मैदान असं सुद्धा म्हटलं जातं. तर पहा, जसं वाईचा गणपती आपण पाहून आलो, तो वाईचा गणपती, वाई हे शहर वसवलेलं होतं, बरोबर की नाही? तसं हे जे पाचगणी आहे, हे पाचगणी सुद्धा वसवलेलं काय आहे? ठिकाण आहे. तर एक ब्रिटिश अधिकारी होता पहा, कुठला ब्रिटिश अधिकारी? याचा अर्थ या पाचगणीला एक ब्रिटिश राजवटीचा इतिहास लाभलेला आहे. ब्रिटिश अधिकारी होता, त्याचं नाव होतं जॉर्ज चेसन. काय नाव आहे? जॉर्ज चेसन. तर त्यानं हे शहर वसवलेलं आहे. तर पहा, आपला देश कसा आहे? उष्णकटिबंधात आहे, बरोबर आहे का नाही? आणि त्यांना थंड हवेचं ठिकाण पाहिजे होतं आणि म्हणून त्या जॉन चेसननं या ठिकाणाची काय केली? निवड केली. आणि हे जे ठिकाण आहे, हे ठिकाण निवासी शाळेसाठी, कशासाठी? निवासी शाळेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. या टेबल लँडवर अनेक प्रकारच्या मराठी असतील, हिंदी असतील, या चित्रपटांचं चित्रीकरण सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. पहा, आपल्या भारताला दोन घाट लाभलेले आहेत. किती? दोन घाट. एक आहे पूर्व घाट आणि दुसरा आहे पश्चिम घाट. तर हे पाचगणी सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं ठिकाण आहे आणि याचा समावेश पश्चिम घाटामध्ये होतो. कशामध्ये? पश्चिम घाटामध्ये होतो. तुम्हाला माहित नसेल, एक युनेस्को नावाची जागतिक संघटना आहे, युनेस्को नावाची. ती संघटना काय करते, असे जे काही निसर्गरम्य वातावरण असतील किंवा नैसर्गिक वारसा असेल किंवा सांस्कृतिक वारसा असेल, असा वारसा ज्या ज्या ठिकाणांना लाभलेला आहे अशी एक यादी जाहीर करते. बघा, आताच मागच्या 2 महिन्यापूर्वी त्या संघटनेने महाराष्ट्रातील जवळपास 12 किल्ले त्यांच्या यादीमध्ये त्यांनी नावं घेतलेली होती, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तसं हे पश्चिम घाट जे आहे, त्या पश्चिम घाटाचा समावेश सुद्धा त्या युनेस्को या संघटनेने त्यांच्या यादीमध्ये जाहीर केलेला आहे. या घाटामध्ये अनेक प्रकारचे प्राणी आहेत जे आपण कधी पाहिलेले नाहीत, असे दुर्मिळ प्राणी आहेत. त्याचबरोबर दुर्मिळ पक्षी आहेत, हजारो प्रकारच्या वनस्पती आहे आणि हा जो भाग आहे हा भाग जैवविविधतेनं नटलेला आहे. आणि म्हणून जे प्राणी, वनस्पती, पक्षी हे लोप पावत चाललेले आहेत, बरोबर आहे. आणि त्याचं जतन काय म्हणतो आपण त्याला, संवर्धन करण्यासाठी त्या संघटनेने हे पाचगणी शहर जे आहे, पाचगणी म्हणजे थोडक्यात पश्चिम घाट काय केलेलं त्यांच्या यादीमध्ये जाहीर केलेलं आहे. अशा ठिकाणाची आज आपण काय केलेली आहे, माहिती घेतलेली आहे आणि पाहणी सुद्धा करून आलेलो आहे. बरोबर आहे का?
सहल महाबळेश्वरमध्ये पोहोचताच माकडांनी केलेलं विद्यार्थ्यांचं स्वागत पहा. गमतीशीरपणे केबलवरून चालणाऱ्या माकडाकडे पाहून सर्वच विद्यार्थी मोठमोठ्याने हसू लागले. महाबळेश्वर येथे पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी मॅप्रो नावाची एक कंपनी आहे. ही कंपनी चॉकलेटचं प्रोडक्ट तयार करते, वेगवेगळ्या प्रकारची चॉकलेट तयार करते. तर त्या ठिकाणी असणारा हा सुंदर सुंदर असा गेम आहे पहा. जो विद्यार्थी 2 किलो चॉकलेट घेईल त्याला ते फुकट विना मोबदला चॉकलेट दिले जाते. मॅप्रो या कंपनीपासून निघालेली सहल महाबळेश्वर येथील असणारं प्रसिद्ध असा पॉइंट म्हणजे सनसेट. तर या सनसेट पॉइंटवर पोहोचल्यानंतर विद्यार्थ्यांचं हे टिपलेलं दृश्य आहे. या ठिकाणी हॉर्स रायडिंग होती. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी हॉर्स रायडिंगचा सुद्धा अनुभव असा घेतलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या गेम्स सुद्धा या ठिकाणी होत्या. त्या गेम्सचा सुद्धा मनमुराद असा आनंद लुटलेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारा देखावा, निसर्ग आणि त्या ठिकाणचं वातावरण ह्या विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळालेलं आहे. महाबळेश्वरहून ही सहल प्रतापगडाकडे रवाना झाली आणि प्रतापगड, शिवाजी महाराज, अफजल खान यांचा इतिहास विद्यार्थ्यांना अगोदरच माहीत होता आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक कुतूहल निर्माण झालं होतं की कधी एकदा आपण प्रतापगडाकडे जातोय आणि त्या प्रतापगडाचा इतिहास आपण ऐकतोय, जाणून घेतोय. याच्याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक कुतूहल निर्माण झालेलं होतं आणि त्या प्रतापगडाकडे जातानाचा हा दृश्य आहे. प्रतापगडाकडे पोचल्यानंतर भगवा ध्वज पाहिला आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण झाली आणि ही निर्माण झालेली जी ऊर्जा आहे या ऊर्जेने आम्हाला बरीचशी मदत झाली, कारण का विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेल्या ऊर्जेने विद्यार्थ्यांना सहजपणे गड पार करायला लावलेला आहे आणि गड चढायला सुरुवात झालेली आहे. अतिशय जोशामध्ये आणि घोषणापूर्ण वातावरणामध्ये गड चढण्यास सुरुवात झालेली आहे पहा.
हा द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय
हा प्रतापगडावरील असणारा बुरुज. या बुरुजावर बसून अनेक जे पर्यटक आहेत, हे पर्यटक प्रतापगडावर आल्याची एक आठवण म्हणून या ठिकाणी फोटो काढत असतात, व्हिडिओ काढत असतात. अशाच पद्धतीचा व्हिडिओ विद्यालयातील विद्यार्थ्यांचा सुद्धा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. बुरुजावर बसून सर्व सहलीमध्ये सहभागी झालेले विद्यार्थी यांचा हा व्हिडिओ. आणि जवळपास संध्याकाळ होत आलेली होती आणि सूर्यास्त होण्याच्या अगोदर घेतलेला ह्या ठिकाणी व्हिडिओ आहे. आपण पाहू शकता, अशा पद्धतीचा सूर्यास्त होत आलेला होता. मुक्काम केल्यानंतर सकाळी रायगडाकडे जात असताना विद्यार्थ्यांनी केलेला हा डान्स.
100 रुपये मला द्या ना.
रायगडाच्या पायथ्यापासून गड चढायला झालेली सुरुवात. बरोबर सकाळी 8:30 वाजता गड चढायला सुरुवात झालेली आहे. अतिशय शिस्तबद्धपणे एका रांगेमध्ये विद्यार्थ्यांनी गड चढायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला जराशी भीती होती की हा एवढा मोठा प्रचंड भला मोठा उंच रायगड विद्यार्थी चढतायत का, परंतु कसल्याही प्रकारची अडचण विद्यार्थ्यांनी गड चढताना येऊ दिलेली नाही. गड चढण्यापूर्वी आपण त्या गडाची माहिती सांगण्यासाठी एक गाईड घेतला होता आणि या गाईडने गडाच्या पायथ्याशीच गड चढण्यापूर्वी विद्यार्थ्यांना रायगडाचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विद्यार्थ्यांना सांगितला. अतिशय मग्न होऊन आणि काळजीपूर्वक विद्यार्थ्यांनी रायगडाचा इतिहास जाणून घेतला.
तेवढं पुढे या.
शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीमध्ये तुमच्या सहलीचं सरांचं सहर्ष स्वागत आहे. माझं नाव पप्पू अवकीरकर आहे. आता आपण रायगड बघितलं असेल किंवा नसेल, पण आज प्रत्यक्षात रायगड बघायला चाललोय. आपण आता डांबरी रोडवरती आहोत गडाच्या.
माहिती ऐकून झाल्यानंतर प्रत्यक्ष गड चढायला सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी जरी सहावी सातवीचे असले तरीसुद्धा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली ऊर्जा आणि ही ऊर्जाच गड चढण्यासाठी मदत ठरलेली आहे. अतिशय उंच वेडीवाकडी वळणे. हे विद्यालयाचे वरिष्ठ लिपिक आहेत श्री बरबडे सर. यांची रिटायरमेंटची 3 महिने बाकी आहेत, परंतु गड चढत असताना त्यांची चालण्याची पद्धत एखाद्या 20-22 वर्षाच्या तरुणालाही लाजवेल अशी होती. अगदी माझ्या पुढे पळत होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा गडाचा महाद्वार आहे. पाहू शकतो आपण याची भव्यता आणि तटबंदीसुद्धा आपण पाहू शकतो. पहा, ही तटबंदी आहे, गडाची तटबंदी आणि हा महादरवाजा आहे. शत्रूंना वाटायचं आता गड आला, परंतु महाद्वारापासूनही अजून बराचसा वर असा गड आहे. तर पाहू शकतो आपण महाद्वाराकडे जात असतानाच्या या पायऱ्या अतिशय खड्या अशा पायऱ्या आहेत पहा. म्हणजे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी आल्यानंतर थोडेफार थकलेले जाणवलेले आहेत. तर या ठिकाणी या महाद्वाराची माहितीसुद्धा आपल्याला गाईडकडून मिळालेली आहेत. तर हे पहा, विद्यार्थी थकत थकत आलेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर विद्यालयाचे विद्यार्थी महाद्वाराकडे कूच करताना महाद्वाराजवळ आलेले आहेत. तर सगळ्या सुरुवातीला मुली होत्या आणि त्याच्यानंतर पाठीमागं हे विद्यालयाचे विद्यार्थी. महाद्वार चढून आल्यानंतर आम्ही घेतलेला हा पहिला विसावा होता. यातील बरेचसे असे विद्यार्थी होते, ते अजूनसुद्धा थकलेले नव्हते, परंतु जे छोटे विद्यार्थी होते त्यांच्या चेहऱ्यावर थोडासा थकवा जाणवला. मुलींच्याही चेहऱ्यावर थोडासा थकवा जाणवला आणि म्हणून आम्ही ठरवलं की ह्या ठिकाणी आपण काय करायचं, आता थोडासा विसावा घ्यायचा आहे. विसावा घेत असताना हे टिपलेलं दृश्य आहे पहा. तर ह्या विद्यार्थी आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.
ए थांबा आता मुलांनो, आता आपण पायी रायगडावरती 2000 पायऱ्या चढून आलो. ही रायगड किल्ल्याची समोरची बाजू होती बघा. पायी चढताना आपण चित्ता दरवाजा खाली पायी चढला, नाना दरवाजाने तुम्ही वर आलात, कारण महाराजांच्या काळात नाना दरवाजामध्ये त्या काळाचा चेकपोस्ट नाका आहे बघा. प्लीज माहिती.
हे रायगडावरील तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तर ही परिसर रायगडावरील ठिकाण तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आलेला होता. ज्या ठिकाणी राज्याभिषेक झालेला होता बरोबर त्या मागील ही जागा आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे वास्तव्य होते. ही जागा पहा, ही तीच जागा आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला अखेरचा श्वास घेतला. ही ती जागा.
तुम्हा सगळ्यांना माहीत असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळामध्ये अष्टप्रधान मंत्रिमंडळाची स्थापना केलेली होती आणि त्या मंत्र्यांसाठी ह्या रूमा आहेत पहा. एकूण 8 रूमा आहेत. आठही रूमा एकसारख्या आहेत. पुन्हा इंग्रजांच्या ताब्यामध्ये हा गड गेल्यानंतर इंग्रजांनी याचा वापर कैदी लोकांना या ठिकाणी ठेवण्यासाठी करण्यात आलेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण 8 पत्नी होत्या, ज्यात सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, सकवरबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई आणि गुणवंतीबाई अशा एकूण 8 पत्नींची नावे आहेत. आणि त्यांना राहण्यासाठी, प्रत्येकाला राहण्यासाठी स्वतंत्र अशा रूम होत्या. ह्याच त्या रूम आहेत पहा. एका बाजूला एक अशा पद्धतीनं या रूमांची रचना झालेली होती पहा. एकसारख्या असणाऱ्या रूमा, एकूण 6 रूमा या ठिकाणी आहेत, 6 खोल्या आहेत या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांना असणाऱ्या एकूण 8 पत्नी, त्यांना राहण्यासाठी बांधलेल्या या खोल्या याची आपण रचना पाहू शकतो. सर्व रूमा एकसारख्या आहेत. पाठीमागील बाजूला गॅलरी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. गॅलरी सुद्धा आहेत, जिथून गडाच्या पाठीमागील पूर्णपणे सर्व देखावा दिसतो. अशा ह्या रूमा भव्य अशा. हा दरबाराचा मुख्य दरवाजा आहे आणि या दरवाजाला पाहूनच गेटवे ऑफ इंडियाची स्थापना झालेली आहे. बघा कसा दिसतोय भव्य अशा आकाराचा हा दरवाजा. रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक बाजारपेठ होती, जी गडाच्या मध्यभागी किंवा राजवाड्याच्या आसपास असावी, जिथे गरजेच्या वस्तू, धान्य आणि इतर साहित्य मिळत असे, ज्यामुळे गडावरील रहिवाशांची आणि सैनिकांची गरज पूर्ण होत असे. अशी ही बाजारपेठ आपण पाहू शकतो. तर भली मोठी असणारी ही बाजारपेठ, सर्व वस्तू या ठिकाणी मिळत असत.
गडाच्या
मध्यभागी असणारा हे भव्य असं मैदान, या मैदानावर होळीचा सण अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जायचा. असं हे मैदान पाहू शकतो आपण. गड उतरून आल्यानंतर अतिशय थकलेलं हे शरीर आणि जेवणाची अशी उत्तम सोय, सेल्फ सर्व्हिस, खूप मस्त असं जेवण बनवलेलं होतं आणि थकल्यानंतर भरपूर जेवण केल्यानंतर थोडंसं तृप्त वाटलं.
हे रायगडापासून अतिशय जवळ असणारं ठिकाण. या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांचे समाधीस्थळ आहे. या समाधीस्थळाला सुद्धा भेट दिली. हे दृश्य आपण पाहू शकतो. गडावरचं वातावरण राजमाता जिजाऊ यांना सूट होत नव्हतं आणि म्हणून त्यांनी या गडाच्या पायथ्याशीच असे एक वाडा बांधलेला होता आणि त्या वाड्यामध्येच त्यांचं वास्तव्य होतं अशी आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळाली. तिथे ह्या टिपलेला दृश्य आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना नमन केलं या ठिकाणी. रायगडवरून आम्ही थेट महाड या ठिकाणी पोचलो. या महाडचा सुद्धा एक इतिहास आहे. तर या ठिकाणी असणारं हे चवदार तळ आहे, आपण पाहू शकतो. या तळ्याच्या जवळच एक सुंदर असं गार्डन बगीचा तयार करण्यात आलेला आहे. या चवदार तळ्याचा सुद्धा एक इतिहास आहे. ज्या काळामध्ये या ठिकाणी असणारे दीन दलित शोषित वंचित लोक आहेत, या लोकांना या तळ्यातील पाणी पिण्यासाठी उपलब्ध करून दिलं जात नव्हतं. या ठिकाणी पाणी पिण्यास त्यांना सक्त मनाई होती. अशा या काळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि अनेक या ठिकाणी असणारे दीन दलित बांधवांना सोबत घेऊन या तळ्यातील पाणी पहिल्यांदा चाकलं आणि हे चवदार तळं सर्व दलितांसाठी, शोषित वंचित लोकांसाठी खुलं करण्यात आलं. आणि ह्या तळ्याच्याच मध्यभागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य आकाराचा असा पूर्णाकृती पुतळा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी विद्यालयातील सर्वच विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांना नमन केलं, त्यांना वंदन केलं. त्यावेळेस हा टिपलेला हे दृश्य आहे. विद्यालयातील सर्वच विद्यार्थी या ठिकाणी आपणाला पाहायला मिळत आहे. चवदार तळे या ठिकाणी हे टिपलेलं दृश्य. आणि हा परतीचा प्रवास करत असताना हॉटेल राज सातारमध्ये आहे. या ठिकाणी आम्ही जेवण केलं, जेवणाचा आस्वाद घेतला आणि आमची परतीचा प्रवास सुरू केला. अशा पद्धतीनं अतिशय छान आणि सुंदर वातावरणामध्ये आम्ही सहल पार पडली. हा सहलीचा पहिलाच अनुभव होता. अतिशय छान पद्धतीनं सहलीचा संपूर्ण प्रवास झाला आणि पुढच्याही वर्षी अशाच पद्धतीनं सहल काढू या ठिकाणी अशी.